Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
One विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात पुन्हा अडकला बिबट. गत 2.25 महिन्यात गिरडालगतच्या जंगलातून वन विभागाने पकडले 5 बिबटे. बुलढाणा तालुक्यातील गिरडा गावानजीकच्या जंगलात वन विभागाच्या पथकाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये पुन्हा एक बिबट अडकला असून गत 2-2.25 महिन्यांमध्ये वन विभागाने या परिसरातून तब्बल 5 बिबट पकडले आहेत. 29 ऑगस्ट रोजी गिरडा येथील 32 वर्षीय सुनील जाधव नामक शेतकरी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाला होता. त्यानंतर गावामध्ये व परिसरामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेनंतर वन विभागाने सापळा रचून पिंजरा लावून त्या हल्लेखोर बिबट्याला 2 सप्टेंबरला पकडले होते व आज 10 दिवसांनंतर गिरडा गावानजीक लावलेल्या पिंजऱ्यामध्ये एक बिबट अडकला आहे. सदर बिबट्याचे वय 2 ते 2.5 वर्षाचे असून या बिबट्याच्या पिल्लाला सुरक्षित वाहनाने नागपूर येथे हलविण्यात आले आहे. ही कारवाई RFO Abhijit Thackeray यांच्या मार्गदर्शनात वनरक्षक मुंढे, वनपाल वानखेडे व वनमजूर अरुण पंडित, शुभम शेळके यांनी पार पाडली व त्यांना शिवसेना विभाग प्रमुख राजेंद्र गायकवाड, सरपंच पती सुरेश गायकवाड, अशोक गायकवाड, रवींद्र गायकवाड, ज्ञानेश्वर पोफळे, हनुमान सास्ते व इतर गावकऱ्यांनी सहकार्य केले.
आणि आमच्या इथं बिबट्याचा खूप धुमाकूळ चाललेला आहे. शेतकरी फार परेशान आहे आणि गावकरी सुद्धा परेशान आहे. परंतु वनरक्षक मुंडे असतील, आणखी पुन्हा वानखेडे साहेब, आणखी RFO Thackeray साहेब आणि गावकरी सर्व सरपंच गिरपंच सर्व गावातली मंडळी खूप सहकार्य करतात. परंतु जीव फार घाबरलेला आहे गावकऱ्यांचा आणि शेतकरी फार त्रस्त आहे. आजच आता लोक 5 बिबट पकडले आणि आज सकाळी एक मादी बिबट आणलेला आहे.
आपली मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की गावाच्या बाजूला जी जाळी आहे रायमुंगण्याची, ही साफ करायला पाहिजे फॉरेस्टी खात्यानं आणि TCM मारायला पाहिजे चौकून, म्हणजे जेणेकरून ते वाघाले येताना थोडे हे झालं पाहिजे आणि गावकऱ्यांना दिसायला अडचण नाही आली पाहिजे, कारण तिथे जाळी पाळी खूप आहे आणि TCMनी काहीच काम नाही. ते TCM तात्काळ.
BULDHANA तालुक्यातील अजिंठा पर्वतरांगेत गिरडा हे गाव वसलेले आहे. 29 ऑगस्ट रोजी गिरडा जंगल परिसरामध्ये बिबट्याचा हल्ला झाला. त्या दिवसापासनं माननीय Saroj madam, DCF Saroj madam यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही वन विभागाच्या 3 टीम तयार केल्या आणि त्या 3 टीम दिवस रात्र त्या परिसरामध्ये जनजागृतीचे काम करत आहे व त्याचप्रमाणे दिवस रात्र गस्ती घालत आहेत. आणि त्या गस्तीचा फायदा असा झाला की 2 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजता आपण तिथे एक बिबट्या पकडला. त्याचनंतर आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता आपण आणखी एक बिबट्या पकडला. सदरील बिबट्याचं वय हे 2 वर्ष होते आणि आतापर्यंत मागील 2 महिन्यामध्ये याच परिसरात आपण 5 बिबट्या पकडले. त्यापैकी 3 बिबट्या हे आंबाबरवा अभयारण्यात आपण नेऊन सोडले आणि उर्वरित 2 बिबटे हे आपण कोरेवाडा परिसरात सोडले. तर मी येथील गावकऱ्यांना असे आवाहन करते की त्यांनी अशाच प्रकारे वन विभागाला कोऑपरेशन करावे. धन्यवाद.